आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भात आज सदलगा शहरामध्ये केंद्रीय सुरक्षा राखीव दल सीआयएसएफच्या 100 जवानांनी आणि सदलगा शहरातील पोलीस कॉन्स्टेबल यांच्या संयुक्त विद्यमाने सदलगा शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन करण्यात आले. हे पथसंचलन सदलगा पोलीस स्थानक येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, नूतन बस स्थानक, चन्नम्मा सर्कल, सोमवार पेठ, गांधी चौक, जुने बस स्थानक या मार्गावरून करण्यात आले. यामध्ये केंद्रीय सुरक्षा दलाचे 100 जवान व सदलगा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. हे संचलन चिकोडीचे सीपीआय श्री काडदेवार, सदलगा पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री शिवकुमार बिरादार आणि पीएसआय श्री सरदार संधी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यामध्ये कॉन्स्टेबल पुंडलिक लमानी, कुमार इळीगेर, सुरेश कुंभार, करिअप्पा चळीकेरी, पुंडलिक हट्टी, एस एन कडबी, सुरेश पुजारी व सदलगा पोलीस स्थानकातील सर्व कर्मचारी व पथसंचलनामध्ये सहभागी होते. सदलगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी सीआयएसएफच्या जवानांवर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक स्वागत केले. त्याच पद्धतीने चन्नम्मा चौकात नगरपालिकेच्या कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांनी सीआयएसएफ जवानांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत केले. या पद्धतीने सदलगा या शहरातील केंद्रीय राखीव दलाचे संचलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.